राहुरी शहरातील लक्ष्मीनगर परिसरामधील रमाई आवास घरकुल योजनेचे सर्व लाभार्थी करणार आमरण उपोषण. राहुरी शहरातील लक्ष्मीनगर या भागामध्ये देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची कन्या व विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे व प्रथम नागरिक असलेल्या राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर सौ उषाताई प्रसाद तनपुरे यांच्या हाताने समाज कल्याण अंतर्गत रमाई आवास योजनेच्या अंतर्गत घरकुलाच्या कामाचे उद्घाटन दिनांक 16/1/2020 रोजी होऊन अद्याप या वस्तीतील घरकुलाचे काम पूर्ण झालेले नाही. या ठिकाणी वास्तव्य करीत असताना लक्ष्मीनगरचे नागरिक यांचे राहणारे घर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी ही योजना राबवण्यात आलेली आहे. या घरकुल योजनेत 24 लाभार्थी आहेत, परंतु आज या घरकुल योजनेला 5 ते 6 वर्षे उलटून गेली आहेत, तरी देखील आजही योजनेअंतर्गत असलेले घरकुल काम अपूर्णच आहे. आज या ठिकाणी लक्ष्मीनगर येथील नागरिकांनी आपल्या व्यथा आमच्या चॅनलच्या प्रतिनिधीकडे मांडताना अतिशय उद्रेक निर्माण करून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. गेल्या 4 ते 5 वर्षापासून बाहेर ठिकाणी हे लाभार्थी भाड्याने घर घेऊन राहत होते, परंतु आज त्यांची भाडे भरण्याची परिस्थिती राहिलेली नाही, म्हणून त्यांनी राहुरी नगर परिषदेचे व्यापारी संकुलच्या पाठीमागे मच्छी मार्केट या मैदानामध्ये आपले पत्र्याचे शेड उभे करून अतिशय घाणीच्या साम्राज्यामध्ये ते त्या ठिकाणी आपलं वास्तव्य जीवन जगत आहेत. संबंधित घरकुल योजनेचे जे कॉन्ट्रॅक्टर राजेश कुंदे आहेत, ते कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणचे जे लाभार्थी आहेत त्यांचा कॉल देखील उचलत नाहीत व उचलला तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टर राजेश कुंदे त्या लाभार्थ्यांकडून पैशाची मागणी करतो व त्यांना उडवा उडवीची उत्तरे देतो व काम देखील पूर्ण करीत नाही व ठोस असे आश्वासन देखील देत नाही. तेव्हा आता या सर्व बाबींची गांभीर्यपूर्ण विचार करून लक्ष्मीनगर येथील नागरिकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले असून येत्या 5 ते 6 दिवसात आम्हाला ठोस आश्वासन देऊन काम कधी चालू करणार आहात असे लेखी उत्तर देऊन तात्काळ बंद पडलेले घरकुल योजनेचे काम चालू करावे, अन्यथा आम्ही सर्व घरकुल लाभार्थी राहुरीच्या नगर परिषदेसमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल जगधने, सचिन जगधने, मच्छिंद्र जगधने व घरकुल लाभार्थी बाळू जगधने, शोभा जगधने, अलका जगधने, ताईबाई जगधने, कांचन जगधने, छाया ससाने, जानका पाखरे, अभिजित बलसाने, अलका जगधने, माया ससाने, बापू ससाने, आबासाहेब जगधने, मनोज जगधने व इतर सर्व घरकुल लाभार्थ्यांनी दिला आहे. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.